श्री_गजानन_महाराज गुरुवार निमित्त अष्टक. गजानना गुणागरा परममंगल पावना, असी चावदे हरिदुरित तेवी दुर्वासना. नसे त्रिभुवनामध्ये तुजविन आम्हा आसरा, करी पदनतावरी बहुदया न रोष धरा. निरागसपणे नसे घडली अल्पसेवा करी, तुझी पतित पावना भटकलो वृद्धा भुवरी. विसंबती न गायती आपुल्या वासरा, करी पदनतावरी बहुदया न रोष धरा. आलास जगी लावण्या परतूनी सुवाटे जन, समर्थ गुरुराज जय भुवी नाम नारायण. म्हणून तुझ प्रार्थना सतत जोडूनिया कर, करी पदनतावरी बहु न दया न रोष धरा. क्षणात जल आणिले नासून थेंब त्या वापिला, क्षणात गणाप्रती करसी इच्छिलेल्या स्थळा. क्षणात स्वरूपे किती विविध धरसी धोवरा, करी पदनतावरी बहु दया न रोष धरा. अगाध करणी तुझी गुरुवरा न लोकाकडे, तुझ त्या लगी व्यर्थ ते आचरिता नाना खुडे. कृपा उदक मानती त्या जणू गौतमाच्या तीरा, करी पदनतावरी बहु दया न रोष धरा. समर्थ स्वरूपा प्रती धरुणी साच बाळापुरी, तुम्ही प्रगट जाहला सुशील बाळा कृष्णा घरी. हरी स्वरूप घेऊनी दिधली भेट भीमा तीरी, करी पदनतावरी बहु दया रोष न धरा. सचिद्र नौके प्रती त्वरित पाय ते लावता, जलात बुडता तरी तिजली नर्मदा देहाता. अशा तुजसी वागण्या नज समर्थ माझी गिरी, करी पदनतावरी बहुदया न रोष धरा. आता न बहु बोलता तव पदा भुजा वंदितो, पडो विसरणा कदा मंदिया हेच मी मागतो. तुझा वरदा आपुल्या कर धरा गणूचा शिरा, करी पदनतावरी बहु रोष न धरा. श्री_गजानन_महाराज की जय.